महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार योजनेअंतर्गत nandurbar या ठिकाणी भांड्यांचे व पेट्यांचे संचबाबत पुरुष व महिला बांधकाम कामगार यांना बांधकाम कामगार योजनेचे कार्ड वाटप सुरू आहे. ठिकठिकाणी तालुक्यात कामगार कार्ड वाटप सुरू करण्यात आले होते. यामुळे कामगार यांना या योजनेचे लाभ घेण्यासाठी सोयीचे होत होते. यावेळी बांधकाम कामगार यांना तालुक्यात तारीख दिल्यापासून बांधकाम कामगार कार्डचे वाटप सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे हजारोच्या संख्येने बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्दी करताना दिसून येत आहे. या योजनेमुळे बांधकाम कामगारांना कोणत्याही प्रकारचे व्यवस्था जसे स्वच्छ पाणी, शौचालय उपलब्ध नसल्यामुळे लाभार्थ्यांना मोठ्या संख्येने हाल सहन करावा लागत आहे. शासनाने प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत कार्ड व भांडे वाटप संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून सध्यातरी लाभार्थ्यांना अजून काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे असे दिसून येत आहे. यावेळी आमचे Emarathi News network प्रतिनिधी प्रकाश वाडिले यांनी लाभार्थ्यांना होणाऱ्या समस्याबद्दल कार्ड वाटप केंद्र येथे संपर्क करून लाभार्थ्यांना होणारा त्रासाबद्दल संबंधित प्रशासनाचे लक्ष केंद्रित केले आहे. Emarathi News network, Prakash Wadile.
तेव्हा तुम्ही आता nandurbarला जेव्हा म्हणे
आता nandurbarला जेव्हा ते मग शहादा ऑफिस का उघाडेल आहे मग मग देखावासाठी आहे का?
आता मग हे खेळ करायला ना काहीतरी असं ना ना तो खेळ करायला.
मग इथली हजारो पब्लिक तरी येली आहे, परेशान भैरानी आहे इथली पब्लिक.
आता या लोक सांगतात
हम्म?
मी शहादाची नाटे होऊन डायरेक्ट शहादाची नाटे जावा मला nandurbarला या म्हणे nandurbarला इथं नाही होणार.
अरे मी चार दिन एक
आज आज तुम्ही मंगळवार आहे आणि मंगळवारने ती शहादाले सांगेलय, बरोबर?
नाही, मंगळवार शहादा शहादाना लोक मंगळवार nandurbar ते काढेल आहे.
मग आड ते शहादा ते मंगळवार सांगितलंय ना, ते देखा ते बॅनरला जाहीर सूचना.
नाही रे, मंगळवारच आहे ना मग.
तर मग शहादाले त्यांनी प्रोव्हाइड करायला पाहिजे ना या ब- हा?
नाही, त्यांनी नाही सांगा, त्यांनी आडे दिला ना पेपर मा बी दिला त्यांनी मंगळवार शहादावाला nandurbar मध्ये गेले त्यांनी शहादावाला मंगळवारला रोज.
तर मग तर मग या पब्लिकला मग मिसगाईड करे ना भाऊ, परेशानी वर आता या शहादांना nandurbar.
आता कामधंदा सोडीत दिलाय सारखा.
मग आई या इथला हजारो लोक याला तसं या आता मग मंगळवारला जर शहादानं जर त्यांनी आई सर्विस मग मग तर मग मग या मंगळवार शहादानं का दिलंय आणि nandurbarला का बरं धाड्यानात?
मग याने माझा स्वच्छ दडायचो ना लोक आडी येडा गेला तो काही येडा गाडी लोक
मग यांनी व्यवस्थित पब्लिकला सांगायला पाहिजे आणि व्यवस्थित गाईड करायला पाहिजे ना.
मग
मग या इन्चार्ज कोण आहे त्यांनी
बरोबर आहे. आणि डायरेक्ट आहे तो सात ते साडेसात वाजेपर्यंत आली म्हणजे कोणती भाषा जाईल मग या लोक बिनका
मग यातले गाईडलाईन बरोबर दिली का नाही भाऊ बांधकाम? हम्म?
गाईडलाईन नाही ना,
मंगळवारी आपण
म्हणजे मनमानी कारभार झाला ना का?
मनमानी कारभार आहे ना, काय विराय.
अहो, पैसे द्या सांगा, गाव गाव पंचायत वाट लाय द्या म्हण तू मर नाही होत ना, पंचायत वाट लाय द्या तर पंचायत गावाला बराबर त्याचा पद्धतीने वाटा पाडतील, त्याचा पद्धतीने देतील. नाही पंचायत मा तर पोलीस स्टेशन वाट लाय द्या, त्या त्यातला प्रमाणे बरोबर करतील त्या. तू मर नाही होत ना, इथला आठ आहे ना, लोक कधी दूर दिले शहादा मसावत पार पटका लोक थोडा. हा, आई हजार पाचशे नुकसान आहे. लोक सांगा फुकट वस्तू आहे, फुकट नाही इकतनी वस्तू आहे, मालूम आहे का? लोक पाठ राहिले पुणे आठ रात नाही येलाय,
काय फुकट नाही, फुकट नाही.
काम धंदा सोडीस नाही, मजुरी सोडीस नाही,
काम धंदा सोडून येलाय, मजुरी सोडून येलाय.
आणि फुकट नाही.
मजुरी पैसा कोण देतो ना, नुकसान होईल आहे ना, नाही आठ हजार नुकसान होईल आहे, कोण भरपाई करी मग?
म्हणजे मजुरी म्हणजे कामगार सोडीस म्हणजे काम सोडीस नाही या म्हणजे म्हणजे
आणि मग मग यानं भरपाई कोण दे? मग तुम्ही काही नाही होत ना, पंचायत वाटलाय त्या, मग नाही तर पोलीस स्टेशन दिल्या गाव गाव
तुम्ही ना या सगळ्या कामगार आहेत का मजूर येतस? कामगार ने मजूर मग फरक येतस.
मग कामगार आहेत आम्ही.
तुम्ही मजूर येत का कामगार येतस? असा म्हणजे तुम्ही काम सोडीस नाही याला वाटे. हा बोल.
सतरा तारीखला बोला आम्ही. हा, सतरा तारीखला लोक येणार. आमच्या काय अखेर ना का मंगळवारी यायचं आम्ही. मंगळवारी तुम्ही काय तारीख येईल ते आम्ही या फार्म जमा करवाना, ते लोक जमा ना करणार. आता जेव्हा नवीन फार्म जमा करते तेव्हा काय काय तारीख गलत असेल, नवीन फार्म लावा. आता या हमना लोक का फार्म टोय करता फिरे का या काय काय बेका ना देवान होय तर द्या ना तर ना हाकी द्या या लोक बटेरी या. हा, आतलो महाग रोज सोडीने हा ना बटेरी ना काय घरमा बसणं का मी का हा का बिगर बसणंच ना लोक असे या. हा, सरकार देणं का पहिला रे बसणं घरमा बी असे ना बटा लोकांनी घरात बसणं असे ना.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.